नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज प्रभुरामचंद्राचा जन्मदिवस, रामनवमी, चैत्रशुद्ध नवमी. रामजन्माच्या सर्व रामभक्तांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज रामनवमीच्या निमित्तानं मी माझ्या वडिलांची एक रचना आपल्याला ऐकविणार आहे. आपल्याला ही रचना 30-35 वर्षापूर्वी वडिलांनी केलेली आहे. एकनाथ महाराजांचं 7 कांडाचं भावार्थ रामायण ते काव्यामध्ये त्यांनी 270 कडव्यामध्ये गुंफलंय. एवढी रचना तर मी ऐकू शकत नाही, सादर करू शकत नाही, परंतु राम जन्मापर्यंतची 32 कडव्याची रचना मी आज सादर करणार आहे. तर या 32 कडव्यामध्ये 17 ते 25पर्यंत, 9 ते 25पर्यंत असे 17 कडवे, जे की श्रावण बाळाचा वधाचा प्रसंग आहे तो माझ्या लेखणीतून साकार झालेला आहे. अनावधानानं त्यांच्याकडून ही रचना, हा भाग त्यात घ्यायचा राहिला होता. तर ही रचना आपण ऐकूया. भावार्थ रामायणावर केलेलं संगीत नाथ रामायण, शाहीर कवी नारायण मारुती मिरगे, स्वातंत्र्य सैनिक यांनी ही रचना केलेली आहे. ऐकूया आपण. श्रवण मनन निधी ध्यास करा हो रामाचे चिंतन, परिसा हो नाथ रामायण, परिसा हो नाथ रामायण. वाल्मिक ऋषीने कवित्व केले, आज्ञजनांना नाही उमगले. नाथांनी ओवीत रचियले मराठीत लेखन, परिसा हो नाथ रामायण. पुलस्त्य ऋषीला पत्य झाले, रावण त्याचे नाव झळकले. कुंभकर्ण तो कनिष्ठ बंधू, तिसरा तो विभीषण, परिसा हो नाथ रामायण. सामगायनी तप हे खडतर, रावण करी हा कैलासावर. शंकर वरदे असुर मातला, पृथ्वी करी कंपन, परिसा हो नाथ रामायण. 33 कोटी देव मिळोनी काराग्रही डांबिले तयानी. क्षीरसागरा पृथ्वी जाऊन करीते आक्रंदन. परिसा हो नाथ रामायण. धाव हरी तू या समयाला करुण शब्द जव काणी गेला. धरितो मी अवतार म्हणोनी दिधले आश्वासन. परिसा हो नाथ रामायण. रघुवंशातील अजराजाला दशरथ नामे पुत्र झाला. विवाह करुणी दशरथ हाती राज्य करी स्वाधीन. परिसा हो नाथ रामायण. कौसल्या ही मोठी राणी दुजी सुमित्रा केली त्यानी. कैकई तिसरी आवडती ही परिणित अजनंदन. परिसा हो नाथ रामायण. परितिघींना संतती नाही दशरथ राजा उदास देही. वशिष्ठ गुरुने आज्ञा केली यज्ञ करा म्हणून. परिसा हो नाथ रामायण. परिसा हो नाथ रामायण. आणि मग एके दिवशी असाच दशरथ राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी निघाला. आणि पुढं काय घडलं ऐकूया. एके समयी वणी उपवनी दशरथ हिंडे मृगये लागुनी. लपून बैसला तडाग काठी लावून धनुषागुन. परिसा हो नाथ रामायण. ब्रह्मपुत्र हा नामे श्रावण मायपितासी दैवत मानून. कावडी बसवून दोघांनाही करीतो तीर्थाटन. परिसा हो नाथ रामायण. त्रशा लागली मायपित्याला श्रावण थांबे त्याच वनाला. कावड घेऊन वृक्षतळी त्या शोधितसे जीवन. परिसा हो नाथ रामायण. म्हाताऱ्या आईवडिलाला तीर्थयात्रेला नेण्यासाठी श्रावणानं कावडीमध्ये घातलं आणि एका जंगलामध्ये तहानेने व्याकुळ झाल्यामुळे श्रावणबाळ पाण्याच्या शोधासाठी एका झाडाखाली आपल्या आईवडिलांना ठेवलं आणि तो पाणी शोधण्यासाठी निघाला.
हाती घेऊन कमंडलूला आला श्रावण जलभरणाला, दशरथ कानी आवाज पडता बाण दिला सोडून, परिसा हो नाथ रामायण. लक्ष भेदितो बाण निघाला, श्रावण हृदयी जाऊन रुतला. आई आई किंचाळत तेव्हा कोसळला श्रावण. पाण्याची घागर घागर ते कमंडलू पाण्यामध्ये बुडत असताना बुडबुड असा आवाज झाला आणि कुणीतरी प्राणी एखादा पाणी प्यायला आला असावा म्हणून लक्षवेधी बाण दशरथ राजानं सोडला आणि तो नेमका श्रावणाच्या छातीमध्ये घुसला आणि आई आई म्हणत श्रावण खाली कोसळला. आई शब्द जव कानी पडता, धावून दशरथ जवळी जाता, ब्रह्मघात हा नयनी पाहता विचलित झाले मन, परिसा हो नाथ रामायण. ममता हाणेल्या माय पित्यांना, नेऊन जल हे पाजी त्यांना, देह त्यागिता श्रावण सांगे हाती झारी देऊन, परिसा हो नाथ रामायण. अत्यंत व्याकुळ झालेला श्रावण बाळ पाण्याचं कमंडलू दशरथ राजाच्या हातात दिलं आणि हे राजा, जे घडलंय ते घडून घडून गेलं, आता विलाज नाही, परंतु एक करा, माझ्या तहानेल्या आईवडिलांना हे पाणी नेऊन पाजा. अत्यंत जड अंतःकरणानं ते कमंडलू ते पाण्याचं दशरथ राजानं हातामध्ये घेतलं. मम तहानेल्या माय पित्यांना, नेऊन जल हे पाजी त्यांना, देह त्यागिता श्रावण सांगे हाती झारी देऊन, परिसा हो नाथ रामायण. हाती घेऊन जलझारीसी, दशरथ आला कावडी पासी, चाहुल ऐकून त्यांना वाटे आला की श्रावण, परिसा हो नाथ रामायण. बाळा जीवन आणले कारे, कान बोलसी थकला कारे, सद्गद होऊन राजा दशरथ करीतो संभाषण, परिसा हो नाथ रामायण. ना श्रावण मी राजा दशरथ, मृगये लागून वनात हिंडत, अनावधाने मृगया समजून वधिला मी श्रावण, परिसा हो नाथ रामायण. आंधळ्या आईवडिलाला चाहूल लागली आणि जणू काही लेकरू पाणी घेऊन आलंय असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी हे श्रावणा बाळा पाणी मिळालं का रे अशी चौकशी केली असताना दशरथ राजाचा कंठ दाटून आला आणि झालेली सत्य घटना दशरथ राजानं त्या श्रावणाच्या आईवडिलांना सांगितली. क्षमा करावी या दिनाला, नकळत हा अपराध झाला, पुत्रघात हा काणी ऐकता घेती उर बडवून, परिसा हो नाथ रामायण. बाळ श्रावणा मी म्हातारे, आम्हा सोडून गेला का रे, तुझ्या बिना आम्ही ना राहू जिवंत एकही क्षण, परिसा हो नाथ रामायण. संपूर्ण घटना ऐकल्यानंतर त्या आईवडिलाचा बांध फुटला शोकाचा आणि म्हातारपणामध्ये तरुण मुलगा जावा यापेक्षा मोठं दुःख कोणतं असावं. हे श्रावणा, का सोडून गेलास आम्हाला, का अर्ध्या तास आम्हाला टाकून गेलास, आमच्या म्हाताऱ्याची तू काठी होतास, हे श्रावणा का असं केलंस तू. जगलो आजवर तव साठी रे, मम आंधळ्याची तू काठी रे, काळ जहाला दशरथ राजा करू त्यास शासन. परंतु हे श्रावणा, अघटित घटना जरी घडली आणि ते दशरथा करून जरी घडली तरी आम्ही दशरथाला मोकळं सोडणार नाहीत, आम्ही दशरथाला त्याची शिक्षा देऊ असं तळतळून ते दोन्हीही म्हातारे म्हणू लागले. ऐक दशरथा शापित वाणी, चार पुत्र तुझ होतील सद्गुणी, अंती कुणाना कुणी ना जवळी राहील भोगी एकटेपण, परिसा हो नाथ रामायण. हे दशरथा, अत्यंत क्रूर होऊन तू माझ्या मुलाचा घात केलास, माझ्या मुलाची हत्या केलीस. हे दशरथा, आम्ही दोघंही तुला शाप देतो की तुला चार मुलं होतील, परंतु आमच्यासारखीच अवस्था तुझी होईल. तुझ्या मृत्यूच्या वेळी एकही पुत्र तुझ्या जवळ असणार नाही, तुला एकटं पुत्र पुत्र म्हणून मरावं लागेल. वृद्धावस्था जवळी येता मुकशील तू रे चारही सूता, पुत्र पुत्र म्हणताची होईल अंत तुझा दारुण, परिसा हो नाथ रामायण. नृपास ऐसा शाप देऊनी अंधवृद्ध त्या माय पित्यांनी, श्रावण बाळा मनी आठवुनी प्राण दिला सोडून, परिसा हो नाथ रामायण. ब्रह्मशाप हा माथी घेऊन दशरथ आला घरी परतून. शाप म्हणू की वरदानची हे पुत्र प्राप्ती लागून. परिसा हो नाथ रामायण. अत्यंत जड पावलांनी राजा दशरथ अयोध्येमध्ये आला. काय घडलं माझ्या हातून हे अचानकच? आणि तो दिलेला शाप मी शाप म्हणू की वरदान म्हणू? मला संतती होत नव्हती आणि त्या वृद्ध ब्रह्माच्या हातून, वृद्ध ब्रह्माच्या तोंडून शब्द निघाले की तुला 4 मुलं होतील, खरंच होतील. आणि शेवटी शाप त्याने दिलाय की तुझ्याजवळ एकही राहणार नाही. काय म्हणावं याला? शाप म्हणावं की वरदान म्हणावं? कामेष्टी यज्ञास कराया बसला तेव्हा दशरथ राया. प्रसन्न झाले अग्निदेव मग पायस करी अर्पण. परिसा हो नाथ रामायण. अग्निप्रसादा हाती घेता हट्ट करीत मग तिघी कांता. पिंड तीन हे भाग करोनी दशरथ देवाटून. परिसा हो नाथ रामायण. पिंड हातावर घेता घेता झडप घातली कैकई हाता. घारीने चोचीत धरोनी पळत सुटे पक्षीन. परिसा हो नाथ रामायण. पिंड घारीने जो झडपीला अंजनीने तो अंजनी हाती अवचित पडला. पिंड सेविता पुत्र झाला नाम वायुनंदन. परिसा हो नाथ रामायण. दुःखित दिसता कैकई राणी अर्ध अर्ध मग भाग करोनी. दोन भाग जव हाती देता त्वरित करी भक्षण. परिसा हो नाथ रामायण. दोन पुत्र कैकईस झाले नाम भरत शत्रुघ्न ठेविले. सुमित्रेस तो झाला लक्ष्मण हर्षित अजनंदन. परिसा हो नाथ रामायण. ज्येष्ठ पुत्र हा कौसल्येला श्रीरामाचा जन्म झाला. चैत्र शुद्ध नवमी माध्यान्नी सूर्यवंश पावन. हो सूर्यवंश पावन. परिसा हो नाथ रामायण. अशा प्रकारे रामचंद्र प्रभूचा जन्म झाला. जी कथा आपल्याला माहीत आहे, जे रामायण आपल्याला माहीत आहे, तेच पुन्हा पुन्हा ऐकावंसं वाटतं, असा त्या कथेचा गोडवा आहे. तर ही रामजन्माची कथा जी माझ्या वडिलाच्या लेखणीतून साकार झाली होती ते आपल्यापुढं मी सादर केली.
रामचंद्राच्या जन्माची ही कथा नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. प्रभू रामचंद्र महाराज की जय. जय श्रीराम. निश्चित माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.